मी उचलीन, तुम्ही उचला पहिले. मला काय.
इथं काहीतरी मोठा पीस लागला. ये बघ. कशाला बापलेट आहे ह्यो? दात.
ए.
बाबा बाबा, उचलत नाही रे. हे गेला जेल परलं.
तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, भरपूर दिवसानंतर आपण आज आलो जासेच्या तलावावर. जासेच्या तलाव बोलल्यानंतर माहिती आहे ना, कटलं, मोठं मोठं Piranah, खवली, जितारी, इंग्लिश मासा, सगळा मोठा मावरा तुम्हाला इथं बघायला भेटतं. कारण गेल्या वर्षी आम्ही बघितलं सुपर व्हिडिओ होते आणि सुपर व्हिडिओला प्रतिसाद होता. यंदा सुद्धा तशीच व्हिडिओ आता चालू होणार आहे. पहिलीच व्हिडिओ आहे. पहिल्याच व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला मावऱ्याची धमाल दाखवणार आहे. बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या, कारण असा मावरा तुम्हाला सगळेच नाही दाखवू शकत. तर चला आता मी करतो थोड्या वेळात सुरुवात. बघू जे काय तुम्हाला भेटेल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. 50 किलोचा टार्गेट दिलाय नाखवाने, बघू.
नको, आज काय काय भेटल?
आज जिताडा, कटला, रहू मासा, पॉपलेट, रूपचंद पॉपलेट, मोठा पॉपलेट 4-5 किलोचा आणि 5-6 किलोचा कटला, जिताडा 5-6 किलोचा, मासा इंग्लिश, Tilapia आणि खऊल 2 किलोची, 2-3 किलोची मिक्स भाव भेटल. जवळजवळ 50 किलो भाव भेटल.
यो बघताय समोर तला, पाणी भरपूर कमी केलाय. तर आता जाला सोडायला सुरुवात केली, कारण तसाच टाकलेला होता तो आता एक साईडनं सोडायला सुरुवात केली. 2-3 माणसं सोडतात कारण भरपूर लांब झाला आहे. बघा आता एक जण स्वतः नाखवा, म्हणजे ज्याने तला घेतलेला आहे स्वतः तळ्याचा नाखवा जाल घेऊन चाललाय, जालाचा पदर घेऊन चाललाय दुसऱ्या साईडला. आपल्याला जाल खेचायचा आहे, त्याच्यासाठी पहिला श्रीनाथ जाल सारखा करते, म्हणजे कुठं गुतलाय अडकलाय का बघते, कारण तो जाल आपल्याला एका साईडला ओढायचा आहे. जर तो गुतला किंवा त्याच्यामध्ये काय मासा गुतला तर तो एकत्र येईल, त्याच्यामुळे खालशी मासं जाऊ शकते. म्हणून श्रीनाथ एक साईडनं पाळवत चाललाय, सारखा करत चाललाय. इथं पुढं काहीतरी लागलाय मासा,
या. जेले नाही, हाय हाय.
तो समोर दिसतोय तिकडं काहीतरी.
मिरगल आहे, मिरगल.
जाला एक साईडला सरळ केला, पण शिनातला काहीतरी अडवला, म्हणजे काहीतरी गुतलाय असं वाटलं त्याला. तर बघायला चाललाय आता काय गुतलाय. मोठा कटलाय वाटतं. कटलं आहेत, मोठं मोठं कटलं आहे ते बघ, टाकतानाच लागलं. कटला आहे, एक खवूळ आहे मोठी. जाल सारखा करतानाच गुतलाय बघा. कटला मोठा होता तो घेतला आपण. आता ही खवूल छोटी आहे म्हणून ती फेकू, कारण त्याला अजून एक वर्ष बाकी आहे. आता आपला जाला पूर्ण टाकलाय आणि तो आता एका साईडनं साईडला न्यायला सुरुवात केली. बघा पूर्ण जाला टाकून झालाय.
हे बघा, श्रीनाथ बोलतो काहीतरी मोठा पीस लागला. हे बघ, कशाला पापलेट आहे यो? Piranaa.
जस्ट खेचायला सुरुवात केली आणि लगेच बघा मोठा पापलेट लागलाय. रूपचंद, रूपचंद तुम्ही काय बोलता ना या माशाला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि खायला कसं लागतं ते पण नक्की सांगा.
सिग्नल दिसत ना,
त्या Piranah माशाची साईज बघताय तुम्ही, 4-5 किलोचा तरी असेल.
ऑटोमॅटिक निघेल तो. हे बघा Piranah, एकदम बिग साईज आहे पिराण्याची. बघा, विकतच्यापेक्षा कितीतरी मोठा आहे. ही चावल व दातले बेकार असत नाही याचा. दात बघा, लय बेकार दातात.
आपला पूर्ण जाला आता एका साईडला खेचून झालाय. आतमध्ये भरपूर मच्छी आहे. पहिला आपण बघू जालात काय गुतलाय का ते काढू, नंतर पागाने पकडू. सगळी मोठी मोठी मच्छी तुम्हाला आता बघायला भेटेल.
हे बघा Piranah. आता सध्या ठेवू त्याला आतमध्ये.
पुरला तर या तो आया काहीतरी पुरला.
अरे तो बघ कसला नेतोय तो बघ त्या हिशोब.
आला सीन.
मग यो आहे खाली बघ, यो यो पिल्लाय बघ.
दोन तीन आहे.
असं कटलंच होत काय काय?
भिजव्या काम आहे यो, भिजवतो ना डायरेक्ट करतो. अजून पुरवू लागले का म्हणत वाटतं.
अजून गेला तर गेला गेला.
झाला झाला.
खेचा झाला नीट केला खेचा.
हे जागच आहेत बघ, 2 का 3.
नाही या वेगळाच किती रे.
काय वेगळा Piranah नाही, खऊल आहे, तगडे आहे गे.
Piranah नाही, Piranah Piranah नाही.
नाही तर सोडशील व. इझी निघतोय. यो काय आहे? बाबा 7 किलो असेल ना यो? अरे ब्या
5 किलो होईल.
5 किलो आरामात होईल, असंच होईल तर 5 किलो. हा कसला आहे तो?
पाक भरून ये मला तर.
येईल तो बघू जे. टाकता उशीर तू याला जे, त्याला उचल जरासा हातान तुझ्या.
ए भाज्या ये.
नाही झाली कला पारते तर बाबांनी टाकला.
किती किती 6 किलो.
नाही
6 किलो नाही, 5-6 किलो येईल, 5 किलो येईल.
थांबा थांबा ताई, ऐकते उचलते. थांबा थांबा थांबा.
कबूल बाबा बाबा जागा जागा दोन दोन का जोरप्यानु शेतन का काय नसते खवली ना कटलं
खालची राशी व येऊ ना तू. थांबे हो.
जिताडा तो का जिताडा लागलाय. फुलची साईज बघा, एकदम बिग साईज आहे, खौल साईज. तो अकरा उरला.
उभं कसला आहे, कटला आहे काय
काय आहे कटला? नुसते काय कटलंच गुत्ताना आज ते यो यो बाबा बाबा जेला भरून जेला असेल नाही?
बाबा बाबा काय आहे जिथं आहे परलेला तू जाणार नाही. थांबा गिरायक
नाही जेला असेल, जेला
पांग असा कसं फारते त्याच समज नाही. बघ आया किती मोठा आहे. उचलो.
घुसल का ते म्हणताय दाखव. नाही नाही झाले ना, झाले बुचा नाही ते डायरेक्ट खेचत तो बाबा. नाही नाही हे बारकाय बाबा, मोठा नाही, पण तो लय उऱ्या मारते बारकाय पण.
मोठा नाही बारका आहे.
यो
डायरेक्ट सुका.
सुका बिका काही नाही.
हा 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 हा
म्हणजे मोरली
मोरली उरी मारली.
फ्रॅक्चर करायला लागलो तो. लय मोठा आहे. कटलं. याचा पाक बघा, डायरेक्ट पारून जाते जितारा सपक्यान. हाय का नाही?
I I I I तो कोण दौरा पाक घेतोय तरी
हाय हाय.
लाल गाडी
तरतच नाही तिथं पाक, तरतच वरतीच येतंय.
या वर्षी गुतले अशी दोन तीन गुतले वाटतं का?
कटलंच ते.
मोठा आहे, किलोचा घे.
एक बोला दोन जितारे आले. हो पिलकुट जेला मान दिला होता तो.
तुझ्या आला काटला उरला.
आवाज आला काय तरी फाटलेला
नाही एका ही जितारी आली बा. बाबा बाबा एकी बघा चांगली जितारी आली.
एक आहे चांगला
कार बोल्टांसारखी काय डायरेक्ट.
तो लागला त्या तो बघ दाखव दूध दाखव तू.
हे जेवचे का दोन चांगले, एक एक किलोचे होते.
एक देख रे
काय देव.
पटकन नंतर फार छोटा होईल ना.
बघा कटलं जितारी. बुच बघा, बुच बघा, बुचांवर लक्ष ठेवा कसा नेते बस. इना सोडते बस जितारी मोठी होऊन बोलता.
इथं परत आयास पागुरु
जे तक्रार आपलं होते
बुता बघ.
तो पाक फारते वेळ कामाला आहे.
पाक फारणार नाही. ये बघ, यो कशाला यो बघ कुठलं बाबा
नाही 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 काय नाही आयास ते बघ ते बघ.
कटला कटला येतो Piranah यो.
Piranah आहे Piranah आहे Piranah आहे Piranah आहे Piranah आहे Piranah Piranah Piranah.
बाबा
ते राम दे ते राम दे ते राम दे. आलो आम्ही. दूध काय बुरलाय
नाही आवाज उवत
बुजबुरला नाही तो पागान दिला.
जितारा भरलाय जितारा भरलाय
पाक दुसरा पाय होता त्याला आहे बघा
काय आहे?
पण इकडून उचललाय तो.
यो आहे उचललाय बघ पाक.
त्यांची
यो काय यो आणखी कार पहिले
टाक तरी उचलतो.
थांबा थांबा आयास
इथं
पाग उभा राहतो तिथं
थांबा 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 थांब दे राम.
आवराउंड आहे.
आण पडेल ना.
बाबा बाबा थांब थांब थांब.
आस्ती बसून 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 येईल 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 बसून.
नाही नाही पण गेली माझी. नाही काटला.
दिलदेस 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 दिलदेस
थांब थांब थांब, त्याला आईला
हे भावजाला बोला, भावजा बरोबर पकडेल.
दिलदेस
नाही यो गुतला पाक झाला शेंडी झाला.
दिलदेस.
बघतो तर टाका मारायला लागला छातीन.
नाही नाही राहील. एकदा गेलाय, एकदा गेलाय.
नाही टाकला की नाही काटला यो
कटलाय
काटला आहे अजंग.
अजांगर.
हे बाबा लय कटली चावणार नाही ना.
वरीचे डायरेक्ट ते कटलं नाही चावत.
ए कटला चावतो बोलतो.
पापलेट असून ते
चल खालची आता खालची.
हो जितारी पण आली
काय
जितारी मस्त मोठे मोठे पुरवले
मासा भारी भरलाय.
बोलत जा, बोललो नाही. कॉमेंट्री नाही करी बरं, कॉमेंट्री नाही करी
हा
मासा बघ
येताना नाही.
जितार नाही येत होत यांच्यावर देत होता तो पाय तो.
हा
चाकू ना
याला सोडून देस.
दुखायला घेता का?
नाही जाऊ त्यातलं जे त्यातलं उद्या राहतील ना.
अमित बाबाला इथे
हा 11 12.
बघ ना बाबा, ते अशी दिसते का?
कटले नसेल ना लवकर मरत. ए उचल तो. हे बघ फाटलाय तुमचीच कार.
काल काय बाहेर गेला और म्हणा. कधी कधी
Piranah त्याचा खरा नाव काय आहे पण? Piranah रूपचंद.
रूपचंद.
मारशील.
जागत दोन दोन.
करताय ना बरोबर.
कारतान ते हे बघ.
कारलाय झाला त्यांनी.
नाही ते जात मारताना
कौशी दोर लावा होता.
उचलत नाही रे. जेल परलं. नाही नाही दोन वेळात दोन वेळात.
ऐकतोय तो.
तो एक आहे.
मच्छीचा धुमाकूल कसा आहे, कसं टपा
कल्याण पडला पाऊस. या आणि डोकं बिकं भरलं कटल्याने.
कशी टपा शाप भिजवलाय.
मास लई उचलं ना.
भिजवलाय काय रूपच.
दात लागला तरी कापते का.
दात बघ कसे त्यांचं.
चार जिताडी लई कुठले आहे.
मार आखरीस तू आहेस नाचल तो.
अरे बाई आतमध्ये
तो परला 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 यो
तो परला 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 परला.
पापलेट
यो भाऊ दाखव बघ.
सर. हाय का जितारा बी का पापलेटच आहे हो.
पापलेटच आहे तो बघ. आला आला. म्हणजे तर काय राहील अजून? चल
जे चल दाखल जे डायरेक्ट
ते भाऊजा चल तयार टाक चल.
दादा
जवळचे जवळचे
नको नको ध्यान टाक तळी
रूपचंद
कसं येत सगळं 4-4 5-5 किलोची टापा आहेत हो.
डेंजर ते लय डेंजर टापत ते बाई.
जाईल तो संध्याकाळी टाकू रे. मासे इकडे हा
हे मासा ठेवलाय हे काय
बाब्याला उचलत नाही ते.
तोंडांबोर घाल म्हणजे इथे टाकायला लागेल.
मग टेन्शनच नाही. तुकरा तरी बरे येईल. देच हात देच बघू.
बालदेन
ते काय दाब समोरच दात येत आहे नाही माराचा रांड उचल नाही.
चला
चलो चलो बोल का बारा कटला.
वरती खालची डायरेक्ट
हे बघा जी मच्छी पकडली ना ती तुम्हाला
बघताय समोर कटला, मासा, Piranah, जिताऱ्यांचा पाऊस.
झाला माझ्याकडे आला बघ.
अरे
दमभर मावरा गावलाय आणि सगळा मावरा मोठा मोठा मावरा आहे.
उचला आता वज्रगोली
उचलणारा माणूस त्याला
एकदाच
घ्या तुम्ही उचला, माझ्या इकडे आलं त्याला.
नाखवा बघा, नाखवा नेहमी खुश, नेहमी हसत असतो.
उचला उचला, मी उचलीन, तुम्ही उचला पहिले. मला काय
खजाना खजाना भेटला, खजाना.
50 किलोच्या वरती माल आहे आणि सगळा भारी भारी माल आहे, जिवंत आहे, फ्रेश माल. आणि कटला आहे यो, याला भाकूर बोलतात.
काय
भाकूर, याला भाकूर बोलतात.
भाकूर भाकूर.
आणि Piranah
यो भाकूर, यो 6 किलोचा भाकूर आहे आणि 2 किलोची फाटली नाही ते तसंच दाखवतो.
आणि जाली कधी फाटली तर.